पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव शिवारात जुनी इसरवाडी वाटेजवळील एका शेतात आईसोबत कापूस वेचणीला गेलेल्या नऊ वर्षीय मुलीचा बिबट्याने केलेल्या प्राणघातक हल्ल्यात मृत्यू झाल्याची अत्यंत हृदयद्रावक घटना बुधवारी सायंकाळी साडेचार वाजता घडली. आईसोबत प्रणाली मुळे ही कापूस वेचण्यास गेली होती. दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान प्रणाली कापूस पिकातील तूर पिकाच्या पाट्याजवळ पाणी आणण्यासाठी गेली असता अचानक बिबट्याने बालिकेच्या मानेवर हल्ला केला. तिच्या आवाजाने आई छायामुळे इतर कापूस वेचणारे महिलांनी जोरदार आरडाओरडा केली. तेव्हा त्यांच्या आवाजाने जखमी मुली सोडून बिबट्या पसार झाला. शेजारी पाजारी शेतकरी व गावातील नागरिकांच्या मदतीनं जखमी प्रणालीला बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी तपासून चिमुकलीला मृत घोषित केलं. प्रणाली भरत मुळे वय वर्ष नऊ असं मृत झालेल्या मुलीचं नाव असून या घटनेमुळे लोहगावातील शेतकऱ्यात भीतीचं वातावरण पसरलंय.